काय भो, मन खातामा पैसा पडना नती.
कुठे चेक करा तुम्ही?
बँकामा गई तुम्ही चेक कराले.
मेसेज येले का?
ते मॅसेज मिसेज काही समजत नाही भो माले. पण बट्या बाईसना पैसा पडे ग्यात नाही, मना पैसा पडेल ना ती अजून.
येतील ना मग.
कवा येतीन? रक्षाबंधन चालणे गई, मला वाटणार रक्षाबंधन ना पैसा पडतीन म्हणतं. मना भाऊले का मनी याद पडी गई. आता रक्षाबंधन होईसन कितला दिन होई ग्यात बर? पाच सहा दिन होई ग्यात रक्षाबंधन.
येतीन येतीन. येतीन, तुम्ही मेसेज चेक करा पहिले.
तुम्ही कशासाठी बसेल शेतस आमले समजतं तर आम्ही कसाले बस येतो ताडे मॅसेज चेक कराले.
आमना हातमा नाही रासते.
तुम्ही चेक करीसन सांगा ना.
आमना हातमा नाही येते.
मना भाऊले का मनी याद पडी गई एकनाथ भाऊले. फोन लावतून मी बोलस लागस त्या भाऊशी.
<laughs> कोणले लावा फोन आते?
त्या एकनाथ भाऊ लावतून. मना पैसा पडेल नाही येतच.
एकनाथ कोण आहे तो एकनाथ भाऊ माहिती आहे का तुमले?
माहीत छे माले.
कोण आहे?
बटासले पैसा टाकी राहना तो भाऊ लाडकी बहीण योजना ना.
कोण छे पण तो एकनाथ भाऊ?
मना भाऊ शेनार बो.
मग तुम्हीच फोन करला ना डायरेक्ट.
अन मन पण नंबर नाही शे ना, लावना भाऊ लावना.
हा, नंबर देऊ का?
हा नाही, फोनच लाई दे तू, मी बोलस.
तसं नाही रासो माहिती.
नाही ना, मी सांगस ना बट्या बाईस ना, अरे भो बटा तरी.
हे जा देईन तुमना तुमना नंबर गिंबर द्या तून पावती बिवती होई तुमना पकाई.
मना पण मोबाईल बी नाही ना दादा.
पावती नंबर गिंबर नी.
पावती शे ना. पावती ते येन ना आता नंबर देईल शे ना, तोच नंबर शे. मना माणूस ना नंबर आहे देख देईल तटे.
मोबाईल पाहिजे त्यांना मेसेज देखना पडी.
का रे भो, अजून तीन हजार रुपया पडणार नाही. मी म्हणता हजार रुपयाना मोबाईल नाही दिसू. हा.
सकाळी या तुम्ही.
नाही, मी हलणारच नाही आठी आठी. जोपर्यंत म्हणा खातामा पैसा पडतच नाही ना तोपर्यंत हलणार नाही. कारण की आमनी गलीमा बट्या पैसा पैसा पडी जायला तीस. हा, त्या बाया म्हणे, ताई म्हणे, तू तटेच उभी राय म्हणे, तोच तुला पैसा पडते म्हणे खातामा. मी आज हलणारच नाही. मी आज आठे का बुकी ना बुकी रासू. मी आज आज जेवण करी सुद्धा येईल नाही मी त्या पैसाच ना पाहिजे. मी आज हलणारच नाही. लाव तू फोन लाव, मी बोलच लागस.